चाणक्य डेव्हलपर्स मनपा वसुली जप्ती पथकाकडून सील, एक लाख रुपये थकबाकी. याबाबत अधिक वृत्त असे की मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सध्या धुळे शहरातील थकबाकीदारांसाठी बैठक घेण्यात आली. या बैठकीतून जप्ती पथक नेमण्यात आले असून या जप्ती पथक प्रमुख म्हणून शिरीष जाधव यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांच्या अंतर्गत सध्या मनपा क्षेत्रात येणाऱ्या सर्व थकबाकीदार मोठ्या प्रमाणात थकबाकीदार असल्याने कारवाईचा बडगा सुरू आहे. सदरचे आदेश मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे, उपायुक्त शोभा बाविस्कर यांच्या मार्गदर्शनात सदर या कारवाया सुरू असून आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी धुळे शहरातील फुलवाला चौकाजवळ असलेल्या पेठ विभाग गल्ली नंबर चार येथील चाणक्य डेव्हलपर्स आबा पाटील यांच्याकडे एक लाख पाच हजार शहाऐंशी थकबाकी असल्याने वारंवार नोटीस देऊन देखील सदर चाणक्य डेव्हलपर्सने थकबाकी न भरल्यामुळे आज मनपा जप्ती पथकाकडून सदर चाणक्य डेव्हलपर्स सील करण्यात आले आहे. तर सदर या कारवाईच्या मार्फत मनपा जप्ती पथकामार्फत थकबाकीदार मालमत्ता करधारकांनी लवकरात लवकर आपली थकबाकी भरावी, मालमत्ता कर भरावा असे आवाहन मनपा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले असून अन्यथा आपल्यावर कडक कारवाई करण्यात येईल व आपली मालमत्ता सील करण्यात येईल असे आवाहन करण्यात आले आहे. सदरची ही कारवाई धुळे मनपा जप्ती पथक प्रमुख तथा वसुली अधीक्षक शिरीष जाधव, वसुली निरीक्षक मधुकर वडनेरे, अनिल सुडके, अशोक मंगेडकर आदी पथकाने सदरची कारवाई केली.
बऱ्याच मोठ्या प्रमाणात मालमत्ता धारकांकडे थकबाकी असल्याने महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने जप्ती पथकं नेमण्यात आले असून अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे मॅडम यांच्या नियंत्रणाखाली व तसेच उपायुक्त शोभा बाविस्कर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी गल्ली नंबर चार येथील चाणक्य डेव्हलपर्स पोपटलाल आबा पाटील यांच्याकडे एक लाख पाच हजार शहाऐंशी रुपये थकबाकी असल्याने व वारंवार नोटिसा देऊनही प्रतिसाद न दिल्याने त्यांचे गाळा सील करण्यात आलेला आहे. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कराचा भरणा करावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी ही विनंती. सदरील कारवाईसाठी वसुली अधीक्षक शिरीष जाधव, निरीक्षक मधुकर वडनेरे, अनिल सुळके, अशोक मंगिडकर आदींनी कारवाई केलेली आहे.